नमस्कार मैत्रिणींनो, मी Puja Patil माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण उरलेल्या बेसनापासून पराठे तयार करणार आहोत. तर हे आपलं सकाळी केलेलं बेसन होतं, त्याचा आपण न फेकता त्याचा कसा वापर करायचा मी तुम्हाला दाखवणार आहे आज. ह्या बेसनापासून अगदी चविष्ट आणि कुरकुरीत आपण असे पराठे तयार करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे 4 वाटी गव्हाचं पीठ. त्या पीठमध्ये सगळ्यात आधी आपल्याला 3 चमचे मीठ घालायचे. 3 चमचे मीठ घातले मी. त्यानंतर बारीक चॉप केलेले कांदे घालते. त्यानंतर टमाटो बारीक चॉप केलेले, हिरवी मिरची ती आपण बारीक चॉप केली आहे आणि कढीपत्ता. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकते मी. 1 चमचा जाड तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा आपण लाल तिखट घेतोय, लाल तिखट पावडर. आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. त्यानंतर हे बेसन आपण ह्यामध्ये घालून घेऊया. बेसन घातल्यानंतर पाणी न घालता आपल्याला हे बेसन सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. तर बेसन आपण सगळं मिक्स केलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं आणखी पाणी लागणार आहे. तर पाणी घालताना अगदी बेतानी पाणी घालायचं आहे, कारण त्या बेसनाला पाणी सुटतं.
असं पाणी घालून हळूहळू आपण ह्या छान कणिक भिजून घेऊया. तर आता पिठं मळून झालं आहे आपलं, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया, छान असं मिक्स करून घेऊया. तर आता पराठे बनवण्यासाठी मी एक असा छोटासा गोळा घेतला आहे पिठाचा, त्याला छान लाटून घेणार आहोत आता. असं छान मस्त लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान असा आपला पराठा तयार झाला आहे. आता आपण ह्याला छान असं शेकून घेऊया. छान असं वरून तेल लावूया मस्त. थोडंसं मंद आचवरती असं खरपूस भाजायचं आपल्याला तो. बघू शकता किती छान असं फुगतंय ते. बघू शकता किती छान असं सोनेरी कलर आलाय आपल्या पराठ्याला. तर असंच छान असं खरपूस भाजून घ्यायचंय मंद आचवर. असेच हळूहळू आपण सगळे पराठे लाटून घेऊ. तर आपले पराठे झाले, तर बघा किती छान असे सॉफ्ट आणि खायला पण असे चविष्ट छान असे पराठे तयार झाले. त्यासोबत आम्ही शेंगदाण्याची चटणी केली आहे. शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे पराठे खूपच छान लागतात. तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा. उरलेलं काही तुमचं पिठलं वगैरे असेल तर त्याचं तुम्ही असे पराठे करून खाऊ शकता. तुमचं वेस्ट पण जाणार नाही पिठलं.
वेस्ट नाही.
तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.